अ, तुमचं नाव काय?
रघुनाथ चौधरी, राजगुरुनगर.
राहणार? बा खेड तालुक्यात कोणाची हवा आहे सध्या? आता लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली.
सध्या दोन्ही पार्ट्या जोरात चाललेल्या आहेत. प्रत्येकाला वाटतं आपलाच उमेदवार येणार आहे, पण राजकारणातलं वातावरण जरा ढवळून निघाल्यासारखं वाटतंय.
नाही नाही, उमेदवार येणार, पण शेवटी प्रत्येकाचं मत ठरलेलं असतं ना, कारण कोण चांगला, कोणी संपर्क ठेवला, कोणी संपर्क नाही ठेवला, कोणी दिल्लीमध्ये संसद गाजवली, या पार्श्वभूमीवर तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे, आता सध्या महागाई वाढलेली आहे आणि त्या महागाईतनं तर आपल्या न नवीन व म्हणजे तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून जर डेव्हलपमेंटचं कोणी जर एखादं हे घेऊन येत असेल तर त्यांना मत देणार आहेत लोक.
हा देणार, बरोबर आहे, पण आतापर्यंत खेड तालुक्याचा इतिहास पाहता आतापर्यंत अ, शिवसेन अ, शिवसेनेचे पूर्वाश्रमीचे, परंतु आता rastravadi Congress पक्षात असलेले शिवाजी आढळराव पाटील यांना खेड तालुक्याने नेहमी साथ दिली आहे. त्याचं कारण नेमकं काय?
त्यांचं काम, त्यांचं पूर्वी काम चांगलं होतं आणि आता इथे पुन्हा येतात ते. मधल्या काळामध्ये आपले हे नवीन खासदार आले होते राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे म्हणून, त्यांचंही काम आहे, पण अजून त्यांनी लोकांशी कॉन्टॅक्ट केलेलं नाही चांगलं, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल जरा नाराजी आहे.
अमोल कोल्हे, हा हा.
आता त्यांचं संसदेतलं कामकाज चांगलं आहे, पण पब्लिकला आता सध्या महागाईच्या चटके इतके बसलेले आहेत की आता काय आणि कसं करावं काही कळत नाही त्यांना.
नाही नाही, हे मत झालं तुमचं, पण या दोन्ही उमेदवारांच्या तुलनेत तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतो, आढळराव पाटील का कोल्हे?
हां, नाही, मला वाटतं आढळराव पाटील यायला पाहिजे, कारण आढळराव पाटील तसं काम चांगलं करतोय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कुणाल पब्लिकचं काहीतरी काम झालं पाहिजे असं महत्वाचं आहे.
म्हणजे संपर्क ठेवला पाहिजे असं मत आहे का कामं झाली पाहिजे?
नाही, कामच झाली पाहिजे, तळागाळात जाऊन त्यांना काहीतरी व्हिजन दिलं पाहिजे, नोकऱ्या दिल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या याला भाव मिळाला पाहिजे, असं सगळं सगळं मिळालं पाहिजे किंवा संस्था निर्माण झाल्या पाहिजे असं वाटतंय मला.
म्हणजे एकंदर तुमचं काय म्हणणं आहे का रोजगार प्रत्येकाला मिळाला पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे आणि विशेष करून महागाई नियंत्रणात आली पाहिजे.
रोजगार आणि डेव्हलपमेंट झाली पाहिजे. महागाईच फार झालेली आहे, तर त्याच्यात प सरकार कोणतं येते त्याच्यावर अवलंबून आहे काय, पण ते करावं. ज्या ज्या त्या खासदारांनी ज्या ज्या ज्याच्या मतदारसंघामध्ये रोजगार उपलब्ध करायला काही हरकत नाही आहे. प्रत्येक डेव्हलपमेंट करणं त्या खासदाराच्या हातात आहे, तर खासदार काय कामाचं मग? त्याला जर रोजगारच आणता येत नाहीये, लोकांना काही तिथून पैसा आणता येत नसेल आणि नुसतंच एवढेच आणलं आणि तेवढेच आणलं आणि पब्लिकच्या हातात काहीच नाही, मग मध्ये कुठं जाते ते त्यांनी जरा वळखावं जरा.
हा,
काय
म्हणजे तु तुमचं काय म्हणणं आहे, भ्रष्टाचार मुक्त शासन पाहिजे आणि सर्व सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजे.
भ्रष्टाचार मुक्त शासन पाहिजे आणि कामं झाली पाहिजे. शक्य होतंय जर करायचं म्हटलं आपला देश किंवा देशाचं जाऊ दे, त्या त्या खासदारांनी त्या त्या त्याचा मतदारसंघ इंटरनॅशनल लेवलला नेला पाहिजे. आता जसं खेड तालुक्यात आमची एम I D C आहे, पण ते एम I D C आली पण बाकीच्या सुविधा काहीच नाही आहेत. असं पण प्रकार आहे ना, नागरी सुविधा निर्माण झाली पाहिजे, त्याचा तो बेनिफिट खेड तालुक्याला पण मिळाला पाहिजे. त्या एम I D सीचा तिथल्या लोकांना गावात म्हणजे गावात हे करून किती गावातून एका गावातून किती मुलं कामाला लागली, सर्वे सर्वे झाला पाहिजे ना प्रत्येक गावाचा, की या गावात डेव्हलपमेंट किती गरीब माणसं आहे, किती श्रीमंत आहे.
बर, रोजगार मिळाला.
गावाच्या लेवलला प सरपंच, ग्रामसेवक त्यांनी स्टडी केला पाहिजे, बाबा ह्या गावात कोणाला रोजगार नाही, कोण गरीब आहे, कोणचं कोणाची लेवल कशी आहे, आपण काय करू शकतो, सरकारतर्फे काय देऊ शकतो. सरकारकडून पैसा भरपूर येतोय पण खालच्या लो माणसाच्या हातात काहीच येत नाहीये, तो पैसा जातोय कुठं त्याचाही शोध घ्यायला पाहिजे. कारण
मग आता दोन्हींच्या तुलनेत कोल्हे चांगले का आढळराव चांगले, स्पष्ट मत काय आपलं?
नाही, दो दोघांची आता जर तुलना केली केली तर आता त्यांनी सुधारायला पाहिजे असं मला तरी वाटते.
म्हणजे नेमकं कोणी, एक स्पष्ट मत आपलं माना,
आता मला तरी वाटतं आढळराव यायला पाहिजे.
कारण काय पण?
तर कारण काय त्याचं आता ते मागच्या वेळेला त्या चांगलं काम आहे त्यांचं.
म्हणजे एकंदर एकंदर चांगलं जर काम असेल तर जनता त्याच्याबरोबर आहे असं खेडचे आपले चौधरी यांनी सांगितल्याचं.